Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
अवकाळी पावसामुळे पाचोरा तालुक्यात केळीचे नुकसान. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात खडक देवळा परिसरात रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या केळी बागा या जमीनदोस्त झाल्या आहेत. शेतकऱ्यांनी केळीसाठी मोठी मेहनत घेऊन केळी बाग फुलवला होता, परंतु अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास अवकाळी पावसामुळे हिरावून घेतला आहे. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सतत शेतकऱ्यांना बसत आहे. त्यामुळे शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडलेला आहे. तरी झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील प्रगतशील शेतकरी शालिग्राम भास्करराव शेलार, दिगंबर शेलार, सुशांत संजय शेलार, गजानन तेली, गणेश तेली, साहेबराव पाटील, सुनील भास्करराव शेलार, सीताराम पाटील, विजय शेलार आदी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. शासनाने योग्य नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकऱ्यांकडून होत आहे. स्वराज्यवासाठी किरण पाटील, पाचोरा, जळगाव.